दोघा एक एक विचार राहुल दादा नमस्कार नमस्कार दादा फर्स्ट ऑफ ऑल कॉन्ग्रॅच्युलेशन तुम्हाला आज एक चांगला गुलाल झाला आणि एवढी सगळी फॅन फॅमिली आली आज सगळ्यांनी मस्त आनंदाने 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 दादा मैत्रीपूर्ण शर्यत झाली काय सांगाल हा आनंद धन्यवाद भाऊ आज मैत्रीपूर्व शरीर झाली आणि आनंद वाटतोय चारी बाईला चांगले पळाले आणि ज्यांचा पराभव झाला ते पण माझे मित्रच आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा माझ्याकडून आणि अतिशय आनंदात आणि चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही दादा दोन्ही गाड्या मस्त पळाल्या आणि विजयाच्या नंतर आता आज बघायला भेटलं की तुम्ही सर्वांना शांत पण करत होता कारण का एक मैत्रीची शर्यत होती आणि या मैत्रीची शर्तीची कुठं तरी आज काल आस अरे भाई हा मित्र शर्यती क्षेत्रामध्ये आकाश राऊत हा सगळ्यात जुना मित्र आहे माझा नाही बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात पहिला मित्र असेल जेव्हा त्याचे पण बैल म्हणजे त्या टायमाला टॉपचे असायचे जेव्हा मोहनजी राऊत त्यांच्यावर माझा अतिशय प्रेम होता दादांचे आणि माझे चांगले संबंध होते तर तेव्हा त्यांचे खिलार बाईला असायचे तेव्हा माझे या दहा वर्षा पहिले आठ दहा वर्षा पहिले माझे गावठी बाईला असायचे आज आम्ही आतापर्यंत कधी एकामेकांच्या विरोधात शर्यती केल्या नव्हत्या पण योगायोगाने आज त्यांनीच आमच्यावर नाव फिरवलं ठीक आहे आनंद आहे आणि शर्यत जिंकल्यानंतर लोक जे हिनवा हिनवी करतात ते कुठं आपण टाळलं पाहिजे आपल्याकडूनच त्याच्यामुळे मी येऊन सगळ्यांना शांत करून बैल सोडून खाली एक फोटो काढला दोन बोट वरती करून आणि ते तुमच्यासोबत बाहेर दिली मुंबईच जे चाहते आहेत अखड महाराष्ट्र छात आता भरपूर दिवस ना मथूरचं नाव बिंजोरला ना दिसत पण आता दोन तीन महिन्याने झाली ना मथुरचं नाव हा बिंजोरला पुन्हा तसंच देतोय काय बोलायला बीबी आहे ना आम्ही येणार जेव्हा येणार तेव्हा नाव देणार पहिल्या अर्घ पहिले पण आले आल्या नाव द्यायचो मथूरचा मी आज पण आले आल्या नाव देतोय मी शुभम ला बोललोय आपण आगरी आहे ओरिजिनल आहे आपण आग्र्याचा बच्चा आहे आग्र्याचा बच्चा नेहमी डरकाली फोडतच राहतो त्याप्रमाणे आज मी बोललो कम बॅक करायचा असेल ना जसा मी आधी राहतो ना तसा आज रा का। तो आजरा माझ्या सारखा तर आपण शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट जो कॉम्पिटिशन आहे जो मथूरवर विश्वास येतो विश्वास कधी कमी नाही पडून देणार मला त्याच्यामुळे मी आल्या आल्यावर सांगतो नाव दे मी बोलतोय नाव दे नाव द्यायचा ज्याला फिरवायचा आहे तो फिरवेल ज्याला खेळायचा आहे तो खेळ ना खेळल्यानंतर आज एकदम प्रामाणिकपणे आणि इमानदारीने आणि एकदम मैत्रीपूर्वक शर्यती बघायला भेटल्या कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही कोणत्याही प्रकारच्या हिनवा इन्वी नाही काय नाही हा शर्यत झाल्या झाल्या सुटल्या सुटला एक आनंद असतो प्रत्येकाला आपला आनंद प्रत्येक गाडा मालक व्यक्त करतो कोणी उडी मारतो कोणी बोट वरती करतो तो प्रत्येकाला हक्क आहे प्रत्येकाला अधिकार आहे म्हणजे याच गोष्टीवर कुठं कुठं तरी ट्रोलिंग पण होत होती की मथूर मैदानाने आल्यावरती नाव ना देत पण आज खरोखर म्हणजे या प्रकारच्या राहुल पाटील हे ना अभि बी आगे बी काय बोलतोय ये। वर एवढा विश्वास आहे माझा हे ट्रोल फोर सगळं फोडून टाकल्यात मी हे ट्रोल नाखे यांची ओढून फोडून टाकल्यात मीनी काय ठेवला नाही यांचा हे ट्रोल करणार यांचा दा, दादा या। मालक राहता एक साइडला बघा मालक कधीच कोणाला वाईट बोलत नाही कोणत्या नंदीला मी एवढा बोलतोय आकाशराव शर्यती क्षेत्रामधला पहिला मित्र आहे माझा जवळचा याच्या पलीकडे काय बोलणार मी बरोबर साईराट आताच्या डेटला नम्रातला पहिले माझा भाता आहे नितेश अ म्हणजे आतापर्यंत हा पैरा झुळून नव्हता येत ते लोक नाहीच बोलायचे कारण की त्यांच्या विरोधात जेव्हा कॉकटेल आणला होता मी पण मला तेवढा माहिती नव्हता यांचे दोन्ही बैल आहेत पण त्यांना थोडासा कुठेतरी वाईट वाटला असेल पण हा शर्यतीचं क्षेत्र आहे कुठेतरी जेव्हा एखाद्याची शर्यत झुलते आता जुळली होती तिसऱ्याची पण त्याला मी शब्द दिला होता जेव्हा माझी पडती बाजू होती तेव्हा त्या लक्ष आणि बैल लक्ष आहे आपला अर्जुन आहे आमचा अर्जुननी बैल दिला होता वेली माझे शब्द मी पण त्याला कुठेतरी शब्द दिला होता का तुला एकदा बैल मी कॉकटेल उतरवून देईल मग त्याच्या शब्दाखात एक शब्द गेलेला होता म्हणून मी त्याला बैल दिला होता दिनेश ड्रायव्हर विषय काय बोलला दिनेश ड्रायव्हर आज अतिशय सुंदर गाडी तर त्याची छाती पहिले धगधग होत होती मी त्याला साइडला घेतला होता लो बाला गाडी एकदम जीव तोडून हाकल मी जो पण जाखी असेल त्याला देव म्हणूनच त्याला समजत असतो कारण की सगळं त्याच्या हातात असतो जाखी जर चांगली गाडी हाकलणार तर गाडी आपली पराभव नाही होणार कित्येक अशा दोन तीन गाड्या जाकी मुलं आमच्या पडलेल्या आहेत पण ह्या लहान मुलांनी नवीन मुलांनी बरं आपण नवीन पोरांना संधी देऊ आता जुने थोडेसे मारलेले असतात म्हणून नवीन लोकांना संधी देऊ नवीन ड्रायव्हरांना नवीन चेहरापट्टीनं पुढे आणू आपण म्हणजे आज ज्या मुलांनी ज्या मित्रांनी गाडी आणली दिनेशनी त्या दिनेश आता नाव अजून उंचावर जाईल आणि त्याला या शर्यती क्षेत्रात चांगला यश प्राप्त होईल आणि त्यात आम्हाला सुद्धा आनंद होईल किंवा मथूर आणि सैराजच्या गाडीवर बसल्यानंतर त्याला अजून चांगले चांगले मोठे बैलगाडा मालक चेकडेवाले त्याला गाडीवर बसवतील हो आणि त्याचा नाव आणि त्याचा जो या शर्यती क्षेत्राचा जो त्याला मिळालेला वाव आहे तो खूप पुढे जाईल आणि तो जर अजून त्याच्या आयुष्यामध्ये चांगले यश प्राप्त होईल आणि बरेचसे ड्रायव्हर ना आता हेल्मेट घालतात डोक्यामध्ये कुठेतरी आपल्या माध्यमातून आपण सर्व ड्रायव्हरांना हेल्मेट काय हेल्मेट घातलंच पाहिजे प्रत्येकाने प्रत्येकाची पहिले जीवाची काळजी घ्या कारण की या शर्यती क्षेत्र आपण आयुष्यभर खेळायचाच आहे आपल्याला पण जे हे आहेत आपले ड्रायव्हर्स आहेत त्यांचीसुद्धा कुटुंब आहे त्यांची सुद्धा फॅमिली आहे आमचा सुद्धा प्रेम आहे प्रत्येक ड्रायव्हर आमचा सुद्धा जीव आहे जर तुम्ही नसली तर हा क्षेत्रामध्ये आम्ही खेळू शकत नाही आणि बैल आकडायला राहणार कोण मग तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या स्वतःची सेफ्टी घ्या पायांना गुडघ्याला ब ते मिळतात या सगळ्या गोष्टी हाताचे वगैरे डोक्याचे सगळे हेल्मेट वगैरे लावा आपला जास्तीत जास्त जो पण आहे तो डोक्यावर आहे पूर्णपणे गेम तर आधी आपला जीव सांभाळा आणि पुढच्या गोष्टी तुम्ही करत राहा पण प्रत्येकाने सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत आणि घातल्या पाहिजेत घाटावरती गा, आज एक मोठं मैदान झालं नक्कीच खूप जण मिस करत होते पण पन... कुठंतरी गुड़ा आपण बघा मध्ये खेळवलं आणि घाटावरती पण अशाने कुठेतरी मिस मॅच झाला आणि परत एकदा आपल्याला मिस मॅच वगैरे असं काहीच नाहीये मथुरला जेव्हा आम्ही घाटावर पळवतो तेव्हा पब्लिकने पळायचा विसरत जातो मथुर बरोबर त्याच्यामुळे मला आज मुंबईमध्ये जो अस्तित्व आहे आमचा जो आमचा जो लोकांनी दिलेला प्रेम आहे मुंबईकरांनी तो प्रेम आम्हाला फक्त हे दोन महिने टिकवायचा फक्त दोन महिने सांभाळा नंतर तुमच्या इकडे सहा महिने घाटावर पडणार आहे महिने तुम्ही सांभाळा दोन महिने सांभाळून घ्या वाटला तर मी तुमच्याकडून माफी मागतो प्लीज रिक्वेस्ट करून फक्त या मुंबईमध्ये आमची गाडी पडल्यानंतर आम्हाला जाम हिनवतात ना हिनवलेला आहे त्याच्यामुळे कुठेतरी मला दोन्ही चारही खांदी पलून यांना दाखवायचं आहे जे ट्रोलवाले आहेत ना टोल नाक्यावाले त्यांचे टोल सगळे फोडून काढायचे मला एक प्रश्न घेतो आता आपल्या सोबत आता आपले, आपले पाटील यांचा वाजीर पण पण सुंदर या दोन मित्रांनो दोन्ही बैला अतिशय चांगले आहेत पण माझ्या दुःखाचा वाईट काल मी बघितले चांगल्यापैकी जवळून बघितले आहे चांगले चांगले गाडा मालक सोबत पालाले त्यांच्याकडून मी दहा दहा वेळेला बैल मागितलेले मला बैल त्यांनी नाही दिलेले त्याच्यामुळं मी या क्षेत्रामध्ये प्रत्येकाशी गाडी करणार आहे प्रत्येकाशी करणार आहे प्रेमाने आनंदाने आणि त्याच्यानंतर मैत्रीपूर्वक गाडी होणार आहे माझ्या दादा दा, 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 शेवटचा प्रश्न फक्त आज बघितलं दादा अक्षरशः दुपारपासून जसं बैल खाली गेला ना तसं तुम्ही कुठे ना कुठे गाड्या साईडला करून एकदाशी म्हणजे शर्यतीला आपल्या मथूरला पुढे आणत होते म्हणजे सर्वांना समजावून सांगत होते चल बाबा तुला कुठं तरी पुढे न्यायचे ने लवकर आणि एकदाशी हा क्षेत्र शरि, सहकार्याचा आहे या क्षेत्रामध्ये एकामेकीला सहकार्य केला तर शर्यती आपल्या दिवसाचे सातच्या आत होतील नाहीतर काही शर्यती रद्द होऊन मग बैलांना दुखापती होतील त्यामुळे थोडासा माझ्या अरका थोडासा या चांगला गा, बैलगाडा मालक थोडासा पुढे येऊन सहकार्य केला प्रत्येकाने थोडा थोडा तर माझा ऐकतात म्हणजे किती बैलगा गाडा मालक असं बघितलं मी प्रत्येक मला मान सन्मान देतात ना त्यांचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो ज्याला सांगितलं बाबा गाडी साईटला ती गाडी नाही आली त्यांचा डायवर नाही आहे तर गाड्या वगैरे साईटला दाबतात कोणी पुढे घेतात जसं सांगू तशा सोडतात मग त्याच्यामुळे त्यांचा सगळ्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे प्रेम आहे त्यामुळे त्यांच्या प्रेमापोटी आज मुंबईमध्ये मथूर सुद्धा पलतो त्याच नंदींना मथुरला बघून सुद्धा त्या मन नंदी जेवढे आहेत सगळ्यांवर माझा प्रेम आहे आणि पुन्हा एकदा सांगतो ही गाडी आमची मैत्रीपूर्वक झाली आणि आकाश राऊत माझा चांगला मित्र होता या क्षेत्रामध्ये पुन्हा पुन्हा सांगतोय मी लय खूप जवळचा आमची एवढी हसी मजाक चालायची आम्ही एक भाण्यात जेवलेले माणसं आहेत पण काही कारणामुळे आता ते आकाशला पण माहीत आहे मी माझ्या लाईफमध्ये कधी दोस्ती चुकलो नाही त्यांनी सांगावं भाई इथे आहे बरोबर आता याच्या पुढे मी जास्त काही बोलत नाही सगळ्यांवर राहणार आहे हा क्षेत्र फक्त आपल्या बैलगाडी शर्यती आहेत शर्यती स्पर्धा आहे स्पर्धा झाल्यानंतर आपण सगळे भाऊ भाऊ एक छोटासा प्रश्न राहुल बोलण सांभाळू मुंबईला त्याचा आवाज जास्त रील ला पण आवाज त्याचा खूप व्हायरल होतो राहुल हा घरचा पोरगाय आमच्या जसा आपला मामा आहे मामा जुना दांता आहे मामा खेळाडू आहे मामाच्या आवाजासाठी मी तरसायचो बंदीच्या काळामध्ये मग मामा मामाच्या नंतर मामाचा चेला राहुल आहे बरोबर हा राहुल आज यंग आहे यंग त्याचा यंग युवा पिढीचा का आवाज काय असतो तो त्याच्या समलोक त्याच्या आवाजा जोरावर अखंड महाराष्ट्राला तो दाखवून देतोय का बिनजोड मध्ये पण असे समलोचक आहेत का ते अखंड महाराष्ट्रभर देशभरात त्यांची चर्चा असते असा आज राहुल बोईल तो सुद्धा आमच्या घरचा आहे आमचा भाव आहे त्याचे आमचे घरचे संबंध आहेत फक्त या बैलगाडा क्षेत्रापुरती नाही त्याच्यानंतर आमचे भरपूर असे प्रोग्राम्स वगैरे असतात राहुल घरचा पोरगा आमचा चालेल धन्यवाद दादा आज सैराटचे मालक पण आपल्या सोबत आहेत काय सांगाल ही गाडी एक चांगली पलाली आणि नक्कीच मथूरला चांगली चांगली साथ दिली आज बैलाचा मालक सुनील बाबा पाटील आज सुनील शिरपत हा ते माझा बाबा आहे मी बाबाला प्रेमाने बोललो तर आज बाबांनी मला नंदी दिल्यानंतर त्यांचे सुद्धा मी बाबांचे आभार व्यक्त करतो कारण की आज त्यांनी मला एका शब्दावर त्यांचा सैराट दिला त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो आणि सत्यवान गायकर ते सुद्धा जोडीला आहेत बाबांचे चांगले मित्र आहेत जवळचे आज आनंद वाटतं का कोणी आज ज्यांच्या ज्यांना कधी मी बैल दिले नाही ज्यांच्यासोबत कधी बोलणं नाही झालं आज असे बैलगाडा मालक पण माझ्यावर विश्वास ठेवून मथुरवर विश्वास ठेवून बैल देतात बाबा तुमचेसुद्धा आभार व्यक्त करतो कारण की तुम्ही बैल दिला मला कारण की खूप आनंद वाटतं जेव्हा जो बैल पळतो आणि त्या आपल्याला एका शब्दावर देतात त्यांचे उपकार कधी न विसरण्यासारखे असतात आज पण आमचा राजू दादा राजू दादांनी बी मला माझ्यावर एक टायमा मल जेव्हा मला कोणी बैल देत नव्हता तेव्हा राजू दादांनी माझ्यावर उपकार केले होते रणवीर दिला होता राजू दादांनी कोणत्याही बैलामध्ये भले शर्यत हारली तरी चालेल राजू दादांनी याच्या पुढे मला कधीही बैल मागितला ना माझ्याकडून मी राजू राजूदादाला बैल देईल एक आमचा तसा दीपक पाटील आहे मथुरू मेहबूब यवन जोडी महाराष्ट्राची लाडकी जोडी त्यांचा सुद्धा उल्लेख आपण केलाच पाहिजे कारण की आज प्रत्येक गोष्टीमध्ये दे सोबत आहेत ते पण फॅमिली आज त्यांचे मुली असतील फॅमिली असेल सगळे जीव लावतात मला पण चांगला एक फॅमिली कुटुंब झालेलं आहे आणि तुमच्या दोघांचे चिरंजीवांचं बरोबर ना बर बर आज वाढदिवस आहे दोघांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय सूरजला सुद्धा आणि आपले हा एम दादाला सुद्धा मी त्यांच्या पण चिरंजीवला शुभेच्छा देतोय दोघांच्या आयुष्यात आई एकविरेचा आशीर्वाद असो आणि दोघांची उंची भरारी या तुमच्या दोघांच्या माध्यमातून तुमच्या चिरंजीवांचं आयुष्य खूप मोठा व्हावं हो। हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शिक्षणाचा त्यांना चांगला लाभ लागू आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या आगरी समाजाचा कसा नाव होईल तुमच्या दोघांच्या चिरंजीवांचा त्यासाठी मी शुभेच्छा देतो धन्यवाद दादा